नमस्कार, मी दीपाली बोत्रे आज आपल्यासमोर विषय मांडत आहे एक रणधुरंधर योद्धा. म्हणेल गर चरित्रहीन शंभू राजे गर श्रीकानासन मानवने तो दे दो कोई सबूत भुगता मच्छर काना हो गंध जिने. कोई कहे व्यसनी राजा, कोई नशे में धृत युवराज कहे, अरे कहने वाले कहे कुछ अब हम भी तो एक राज कहे. बुधभूषणम पढ़ो कवि जो थी खुद स्वयं शंभू रचेत, व्यसनानी च सर्वाणी भूपति परिवर्जयत. चाहे जितने दाग लगा लो, चाहे जितनी आग लगा लो, जलकर अग्नि भस्म हो जाए, भस्म को ये सब कौन जलाए. अरे प्रहार करे तो धरती कापे कड़कड़ता हो वज्र शंभू, प्रहार करे तो धरती कापे कड़कड़ता हो वज्र शंभू, भस्म का जो श्रृंगार करे वो महादेव का रुद्र शंभू. जो राजा नीतिशास्त्र युद्ध. जिजाऊंच्या गळ्यातील माळ म्हणजे महाराष्ट्र, सईचं कुंकवाने भरलेलं कपाळ म्हणजे महाराष्ट्र, तू संत तुकोबा रायांच्या भजनातील टाळ म्हणजे महाराष्ट्र, छत्रपती शिवरायांचा सुवर्ण काळ म्हणजे महाराष्ट्र, इथल्या रयतेला पडलेलं स्वप्न म्हणजे महाराष्ट्र आणि तुमचा आमचा प्राण म्हणजे महाराष्ट्र. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान म्हणजे महाराष्ट्र. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास शौर्याचा होता, त्यागाचा होता, सर्वत्र सर्वोत्कृष्ट बलिदानाचा होता. हवा वेगाने नव्हती तर हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. यमाला दमात घेऊन दम देणारा तो एकमेव राजा होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. श्वासाला श्वासात कैद करणारा तो छत्रपती शिवरायांचा लाखात एक छावा होता. छत्रपती संभाजी राजे शूर होते. एका हातात तळपणारी तलवार घेऊन झुंजणारा, मराठी मातीसाठी इथल्या रयतेसाठी झुंजणारा योद्धा म्हणजे संभाजी राजे. थंड रक्ताच्या हिमातून उसळणाऱ्या गरम रक्ताचा फवारा म्हणजे संभाजी राजे. शेतकऱ्याला आणि शेतकऱ्यांच्या पोरांना आलेली जाग म्हणजे संभाजी राजे. इथल्या गोरगरीब रयतेची धरती म्हणजे संभाजी राजे. मातीमध्ये अश्रू ढाळणाऱ्या मातांची स्फूर्ती म्हणजे संभाजी राजे. आणि असं म्हणतात विखुरलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती म्हणजे संभाजी राजे. अशा या माझ्या संभाजी राजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न मध्ये पुरंदर येथे झाला आणि आऊसाहेबांनी आपल्या ज्येष्ठ पुत्राची याद म्हणून त्यांचं नामकरण केलं संभाजी. संभाजी राजांच्या बाललीलांनी सर्वांना मोहून टाकले होते, परंतु अवघ्या सव्वा दोन वर्षाचे असतानाच माता सईबाईंचं छत्र त्यांच्या डोक्यावरून हरपलं गेलं आणि तेथून पुढे आऊ मातासाहेब जिजाऊंच्या चालत्या बोलत्या विद्यापीठामध्ये संभाजी राजांचं शिक्षण सुरू झालं. नाना कला, विद्या, धर्मशास्त्र, नीतिशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र यांमध्ये ते पारंगत झाले. एवढेच नव्हे, एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, चार नव्हे, तर तब्बल सोळा भाषांवरती त्यांनी प्रभुत्व मिळवलं. एवढंच नव्हे तर इंग्रजी भाषेमध्ये देखील त्यांनी वर्चस्व मिळवलं.
चौ वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षी त्यांनी संस्कृतमधून बुधभूषणम हा ग्रंथ लिहिला. दानपट्टा, भालाफेक, घोडेस्वारी, तलवारबाजी अशा वेगवेगळ्या युद्ध प्रकारांमध्ये ते माहीर झाले. एवढेच नव्हे तर घोड्याला बेभान पळवणारा आणि एका पायावर रणांगणावर एका पायावर वळवणारा तो एकमेव योद्धा होता. ही कला आज तागायत कोणाला कधीही जमली नाही. असा हा माझा शंभूराजा वयाचे साडेआठव्या वर्षी वयाच्या साडेआठ वर्षाचे असताना मिर्झा राजे जयसिंगाचं महाराष्ट्रावर आगमन झालं आणि नाईलाजास्तव छत्रपती शिवाजी राजांना तह करावा लागला आणि पुरंदरासह तेवीस किल्ले बहाल करण्यात आले. पण मिर्झा राजेची भूक काही भागत नव्हती आणि त्यांनी संभाजी राजांना आपल्याकडे ओलीस राहण्याची मागणी केली. त्यावर शिवाजी राजे कडाडले आणि हे राजकारण नव्हे मिर्झा असे या शब्दात त्यांना फटकारलं. परंतु वयाच्या अवघ्या साडेआठव्या वर्षी संभाजी राजांना ओलीस म्हणून राहावे लागले, नव्हे तर त्यांचा अप्रत्यक्षपणे राजकारणात प्रवेशच झाला. तेथून पुढे त्यांना मनसबदार बनवण्यात आले व शिवरायांना पंचहजारी तर संभाजी राजांना सप्तहजारी मनसबदार करण्यात आले. औरंगजेबाला जणू काही आधीच कळलं होतं की पित्यापेक्षा पुत्र हा सवाईच निपजणार. अशा रीतीने पुढे काही दिवसांमध्येच औरंगजेबाचा पन्नासावा वाढदिवस आग्र्यामध्येच साजरा केला जाणार होता. जय्यत तयारी चालू होती आणि सर्व मनसबदारांना निमंत्रण धाडण्यात आली होती. त्याचप्रमाणे शिवाजी राजांना आणि संभाजी राजांना देखील मनसबदार असल्या कारणाने निमंत्रण गेली. परंतु शिवरायांपुढे एक प्रश्न उभा राहिला की एवढं साडेआठ वर्षाचं पोरगं ऊन वारा वादळ एवढा शेकडो मैलाचा प्रवास कसं पार करेल. परंतु शिवाजी राजांचा लगेच लक्षात आलं की हा फक्त लहानगा पोर नसून महाराष्ट्राच्या कुशीत आणि स्वराज्याच्या मिठीत जन्मलेला मराठ्यांचा पोर आहे. ते करत ऊन वाऱ्यासहित वैराण प्रवास करत राजे शिव छत्रपती संभाजी राजे आणि छत्रपती शिवाजी राजे आग्र्याला पोचले. परंतु तिथेही औरंगजेबाने गहरी चाल खेळली आणि त्यांना मागच्या रांगेत उभे केले. हे मात्र महाराष्ट्राचा स्वाभिमान दुखावला गेला आणि भर सभेमध्ये शिवाजी राजे कडाडले आणि औरंगजेबाला फटकारले. आज तागायत अख्ख्या हिंदुस्थानात बादशाह शहनशाहचा अपमान कोणी केला नव्हता, तो महाराष्ट्राच्या नरसिंहाने केला आणि राजे तिथून तडक चालू लागले. परंतु औरंगजेबाने तिथेच पिता पुत्राला बंदी बनवले. एके दिवशी औरंगजेबाने महालात असताना संभाजी राजांना विचारलं, काय संभाजी राजे, आम्ही असं जाणतो की तुम्ही उत्तम कुस्ती खेळता, मल्लविद्याही जाणता, तर आमच्या आमच्या इथल्या एखाद्या मल्लाबरोबर कुस्ती खेळून दाखवाल का? त्यावर संभाजी राजे म्हणाले की आम्ही फक्त आमच्या लायकीच्या मल्लाशीच कुस्ती खेळतो आणि तुझ्या दरबारात आमच्या लायकीचा एकही मल्ल नाही. हे महाराष्ट्राचं पाणी बोलत होतं. तेवढं तेथून पुढे औरंगजेबाने शिवाजी राजांना ठार मारण्याचा बेत आखला आखला होता. परंतु शिवरायांना बंदी बनवू शकत होते, पण त्यांच्या विचारांना मात्र बंदी बनवू शकत नव्हते. शिव शिवाजी राजांनी आग्रा ते कुंभारवाड्यापर्यंतच्या सगळ्या सुटकेच्या चाली संभाजी राजांवरती सोपवल्या आणि एवढीशा साडेआठ वर्षाच्या संभाजी राजांनी त्या पूर्ण केल्या. आणि जे स्वप्नातली स्वप्नातही साकार होणार नव्हतं ते प्रत्यक्षात उतरलं आणि औरंगजेबाच्या हातावरती तुरी देऊन महाराष्ट्राचा नरसिंहा निसटला. वय वर्ष झालं चौदा. एके दिवशी शिवाजी राजांनी शंभूराजांना विचारलं, काय हो शंभूराजे, तुम्ही लेखणी उत्तम चालवता, पण तुमची तुमची तलवार आणि त्यावर कडाडले. शंभूराजे आज्ञा करावी आबासाहेब, आणि आज्ञा झाली गुजरात खंबायत टिपण्याची आणि सुटला छावा शौर्याचा लोट उरात घेऊन वादळाच्या वाऱ्याच्या वेगाने छावा गुजरात मध्ये गेला, पोहोचला. गुजरात खंबायत लुटलं, खासे कैद झाले, खासी जीत हासिल झाली आणि त्यांच्या युद्धनीतीने मात्र अनेकांच्या नजरा विस्फारल्या गेल्या. इकडे शिव शिवाजी राजे कडाडले, द्या बत्ती तोफांना, आमचा बछडा खासी जीत घेऊन येत आहे, आमचा बछडा खासी जीत घेऊन येत आहे. आणि तिथेच संभाजी महाराजांच्या पराक्रमाची पहिली मोहर स्वराज्यावरती लागली. आणि अजून काय हवं होतं, एका पित्याला तलवार तेजाळू लागली होती, एका पित्याला पुत्र हवा होता पराक्रमी, स्वराज्याची रक्षा करणारा, स्वराज्य वाढवणारा, आणि तो संभाजी रूप राजांच्या रूपामध्ये महाराजांना भेटला. तिथून पुढे शिवाजी राजे फक्त मोहिमा आखायचे आणि त्यांची अंमलबजावणी रणांगणावरती त्याची अंमलबजावणी संभाजी राजे करत होते. असे हे माझे संभाजी राजे खूप शूर होते. वय वर्ष झालं सतरा. आता साडे शंभर नव्हे, दोनशे नव्हे तर साडेतीनशे साडेसातशे वर्षाचा पारतंत्र्याचा अंधार हटणार होता आणि राजे छत्रपती होणार होते आणि राजे छत्रपती झाले. आतापर्यंत राजे फक्त फक्त वजिरी मिळवायचे आणि सरदार व्हायचे, मात्र आता राजे संभाजी राजे पहिले छत्रपती पुत्र ठरले. स्वराज्याला युवराज मिळाला, पण युवराज मिळाला आणि तोपर्यंत महाराजांच्या चरित्रावरती एकही डाग नव्हता, एकही कलंक नव्हता. पण जो जेव्हा राजे मात्र युवराज झाले आणि राजांना बदनाम करायला सुरुवात झाली, राजे व्यसनी व्यभिचारी म्हणून त्यांची बदनामी करण्यात सुरुवात झाली. मी राजा नीतिशास्त्र, धर्मशास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र जाणतो. जो राजा अनेक युद्धनीतींनी तरबेज आहे, भालाफेक, तलवारबाजी, घोडेस्वारी तसेच सोळा भाषांमध्ये तरबेज आहे. जो राजा उत्तम जो राजा उत्तम लिखाण करतो तो राजा व्यसनी आणि व्यभिचारी असेलच कसा. असो, एका पुढे एका मोहिमेवर असताना मात्र राजांचं तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये छत्रपती शिवाजी राजांचं निधन झालं आणि सगळा महाराष्ट्र दुःखाच्या डोंगरामध्ये होरपळून निघाला. पुढे सगळा महाराष्ट्र दुःखाच्या डोंगरामध्ये होरपळून गेला. परंतु दुःखाची बाब ही की लहान असताना अवघ्या सव्वा दोन वर्षात आई सईबाईंचंही दर्शन झालं नाही आणि म पिता पित्याच्या निधनानंतर त्यांचं शेवटचं मुखदर्शनही संभाजी राजांना घेता आलं नाही. परंतु काही दिवसानंतरच जेव्हा राजे रायगडावरती परतले तेव्हा मात्र पुन्हा एकदा शास्त्रोक्त पद्धतीने संभाजी राजांचे शिव संभाजी राजांनी शिवरायांचे सर्व विधी पूर्ण केले आणि शिवाजी महाराजांच्या निधनानंतर नऊ महिन्यानंतर राजांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला आणि छत्रपती संभाजीराजे हे छत्रपती संभाजीराजे झाले. त्याच्यानंतर औरंगजेबाला मात्र वाटलं आता छत्रपती शिवाजी महाराज राहिले नाहीत आणि स्वराज्यावरती कब्जा करणं आपल्याला सहज शक्य होईल, म्हणून औरंगजेबाने वाटचाल फिरवली, स्वराज्याकडे वाट केली. परंतु त्या त्याचवेळी औरंगजेब स्वराज्यावर ज्यावेळी चालून आला त्याचवेळी संभाजी राजाने उत्तम युद्धनीती आखली आणि ज्यावेळी औरंगजेब महाराष्ट्रावरती चालून आला त्यावेळेस त्याच वेळेस संभाजी राजे औरंगजेबाच्या मुलखावरती चालून गेले. तेथील मुघली सैनिकांची दानादैन करून सोडली, ना ती त्यांचं मुघली सैनिकांची दानादैन करून सोडली, सगळ्यांच्या नाकी नऊ आणले. औरंगजेबाला सुचेना आपण त्यांच्या दारात आणि हे आपल्या घरात. शेवटी औरंगजेबाला हार पत्करून मागे जावे लागले. परंतु औरंगजेब मोठा बादशाह असल्या कारणाने त्याला ही हार मान्य होती काय मान्य नव्हती. काही दिवसांमध्येच त्यांनी सर सगळ्या सरदारांची बैठक घेत आपल्याला पुन्हा हार नको म्हणून महाराष्ट्रातील सर्वात कमीत कमी सैनिक असलेला, कमीत कमी मावळे असलेला आणि कमीत कमी उंचीचा साधा सोपा गर गड जो सहज आपल्याला जिंकणं शक्य होईल असा गड निवडा आणि त्याच्यावरती हल्लाबोल करा. आणि गड निवडला. नाशिक जिल्ह्यातील रामशेज नावाचा गड निवडला गेला. बा शहाबुद्दीनला वीस हजार सैन्यासह त्या गडावरती चाल करून पाठवण्यात आली. तेव्हा रामशेजवरती केवळ तीनशे ते साडेतीनशेच मावळे होते. शहाबुद्दीनला वाटलं आता हा गड आपण गेलो तसाच चटदिशी एका दिवसात हा, हा काबीज करू, परंतु असं झालं नाही. गडाच्या जवळजवळ गेले तरी मराठ्यांची काही हालचाल नव्हती, गडाला वेढा पडला तरी मराठ्यांची काही हालचाल नव्हती आणि अर्धा गड चढून गेले तरी मराठ्यांची काही हालचाल नव्हती. त्यावर शहाबुद्दीनला वाटलं आता बिना लढाई करताच हा गड आपल्या ताब्यात येईल. आणि अर्ध्या गडाच्या वरती जेव्हा सैनिक जाऊन पोचले तेव्हा मराठ्यांनी गोफणीने दगडमारा सुरू केला आणि रक्तबंबाळ झालेलं सैनिक, मोगलांचं सैनिक गडाच्या पायथ्याशी पळून आलं. एवढंच नव्हे, त्यावर शहाबुद्दीन म्हणाला, अरे कैसे है ये मराठे, ये तो पत्थरों से खेलते हैं. दुसऱ्या दिवशी मोगलांनी पुन्हा एक शक्कल लढवली आणि आता चालत न जाता सरपटत जाण्याची शक्कल लढवली, म्हणजे डोक्याला मार लागायला नको. आणि मोगली सैनिक सरपटत पुन्हा गडाच्या दिशेने निघाले. आप निम्मा गड चढले, त्याच्या जवळ आले. आता मोगली सैनिकांना वाटलं आता आपण गड ताब्यात घेऊ. तेवढ्यामध्ये लगेच रातोरात मराठ्यांनी जमा करून ठेवलेल्या मोठ्या मोठ्या दगडी शिळा त्यांनी ढकलून द्यायला सुरुवात केली आणि त्याच्या खाली मोगली सैनिक चिरडले गेले. जेवढे वाचलेले जेवढे सैनिक आहेत ते पुन्हा खाली गडाच्या पायथ्याला पळून आले. असं एक वर्ष चाललं होतं. एक वर्षानंतर शहाबुद्दीननी तोफमारा करून गड हासिल करायचा असं अशी युक्ती चालवली आणि दुसऱ्या दिवशी सहा वाजता तोफमारा होणार होता तोच आदल्या दिवशी मराठ्यांनी छापा घातला आणि निघून गेले. दुसऱ्या दिवशी यांचा तोफमारा सुरू होण्याच्या आधीच मराठ्यांनी वरतून तोफमारा सुरू केला. त्यावर शहाबुद्दीनला आपल्या तोफा मागे घ्याव्या लागल्या. शहाबुद्दीन आपल्या सैनिकांना म्हणाला, मराठ्यांकडे तोफा नव्हत्या, मग आल्या कुठून?
तर त्याचे सैनिक म्हणाले, मराठ्यांनी लाकडी तोफा बनवल्यात आणि त्याच्या आतून जनावराचं कातडं लावलंय आणि एवढंच नव्हे तर त्यांची एक तोफ ही आपल्या दहा तोफांना भारी आहे, एक तोफ आपल्या दहा तोफांना भारी आहे. आणि गोळा बारूदचं केलं काय, तर रात्री जो छापा टाकला तो मराठ्यांनी आपला गोळा बारूद नेण्यासाठीच टाकला होता असे म्हटले आणि निघून गेले. सांगायचा उद्देश असा, मराठे परिस्थितीवर रडत बसले नाही तर लढत राहिले आणि हे प्रेरणा त्यांना छत्रपती संभाजी महाराजांकडून आली होती. एक वर्ष झाले, दोन वर्ष झाले, तीन वर्ष झाले, पण औरंगजेबाला एवढीसा रामशेज नावाचा गडही काबीज करता आला नाही. पुढे फतेखानवर ही जबाबदारी सोपवण्यात आली आणि फतेखानने मराठे, फतेखान म्हटला मराठे समोर लढायलाही येऊ येत नाहीत आणि आपल्यालाही लढायला येऊ देत नाही. मग लाकडी दमदमा रामशेज गडाच्या उंचीचा लाकडी दमदमा उभा करायचा आणि तब्बल सहा महिने वृक्ष तोड करून लाकडी दमदमा उभा केला. शेकडो सैनिक तोप गोळ्यांसह दमदम्यावरती उभे राहिले आणि गडाच्या दिशेने तोप मारा दुसऱ्या दिवशी सुरू होणार होता. तोच मराठ्यांनी पुन्हा एकदा रात्रीचा छापा टाकला आणि आरे आले तसे सुरदिशी निघून गेले. पुन्हा दुसऱ्या दिवशी त्यांनी तोप मारा करायचा बत्ती पेटवायला घेतली, तोच मराठ्यांनी रातोरात दमदम्याच्या सभोवती पेरलेला सुरुंग पेटला गेला आणि शेकडो हजारो सैनिकांसह तोप गोळ्यांसह फतेखानचा दमदमा कोसळला गेला. त्यावर रामशेज गडाचा किल्लेदार रामाजी पवार फतेखानवर कडाडला, फतेखानवर कडाडला. फतेखान जाऊन सांग तुझ्या औरंग्याला, जाऊन सांग तुझ्या औरंग्याला तुझा स्वराज्य हासिल करण्याचा मनसबा देखील या दमदम्यासारखाच ढासळणार आहे. आणि तब्बल चार वर्ष झाली, पाच वर्ष झाली, पण एक छोटासा गड किल्ला देखील त्यांना हासिल करता आला नाही. सांगायचा उद्देश असा की शंभूराजांच्या कारकिर्दीमध्ये नऊ वर्षामध्ये औरंगजेबाला मुठभर माती देखील नेता आली नाही. एवढंच नव्हे तर शंभूराजांनी नऊ वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपल्या स्वराज्याची पाच हजार किलोमीटरने विस्तार केला होता. पाच पटीने खजिन्यामध्ये वाढ केला वाढ केली होती. नवनवीन किल्ले, गड किल्ले बांधले गेले होते. एवढेच नव्हे तर नऊ वर्षाच्या कारकिर्दीमध्ये संभाजीराजांनी दोनशे चाळीस लढाया जिंकल्या जिंकल्या लढल्या आणि तो दोनशे चाळीस लढाया लढल्या आणि एकही एकही लढाई न हरणारा तो जगातील एकमेव योद्धा, एकमेव राजा ठरला आणि त्याची नोंद गिनीज बुकात झाली. जाता जाता एवढंच सांगेल की हा माझा राजा अशा निधड्या छातीने पण फक्त केवळ एका सख्या मेवण्याच्या सगळ्यांना ओळखलं पण सख्या मेवण्याला राजाला ओळखता आलं नाही आणि राजांनी गणोजी शिर्केमुळे राजा मुघलांच्या तावडीत सापडला. नाना हाल नाना वेदना झाल्या, परंतु राजा ज्या वेळेस ज्या वेळेस औरंगजेबाच्या समोर गेला त्यावेळेस मात्र औरंगजेबाने गुडघे टेकून त्याच्या पुढे उभं राहिला. त्यावर शॉर्टमध्ये सांगते, राजा एकच म्हणाला, याद रख औरंगजेब, तू आमच्या महाराष्ट्राच्या मातीत उभा आहेस, महाराष्ट्राच्या मातीत उभा मातीत उभा आहेस. अरे आमच्याच वाटेवर येऊन आमचीच वाटमारी करणाऱ्याची त्याच्या वाटेवर जाऊन वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवरती माघारी परत परतत नाही, हा इतिहास आहे आमचा. असे म्हणत राजांचा राजांना नाना यातना यातना देत औरंगजेबाने नाना हाल करत मा संभाजी राजांचे प्राण त्यागले. परंतु सांगायचा मुद्दा असा, संभाजी राजांच्या निधनानंतर देखील निधनानंतर देखील अनेक संभाजी तयार झाले आणि सतत चौदा वर्षाचा झंझावात करत धनाजी संताजी सारख्या मावळ्यांनी आपला महाराष्ट्राची शान राखली, टिकून ठेवली. सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे राजे राजांच्या निधनानंतर औरंगजेबाला मात्र मरेपर्यंत पगडी घालता आली नाही आणि तो बिना पगडीचाच मेला आणि महाराष्ट्राच्या मातीतच मेला. जाता जाता मी फक्त एवढंच सांगेन, हर हर महादेव आवाज सुटला, हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला. हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला. मराठ्यांच्या झळकती चमकती तलवारी आणि मोगल पळती माघारी. आणि राजा तुम्ही जर अजून फक्त दहा वर्ष जगला असतात आणि राजा तुम्ही जर अजून फक्त दहा वर्ष जगला असतात तर मुघलांनी सुद्धा आपल्या कपाळी भगवाच लावला असता. जय हिंद, जय महाराष्ट्र.